तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
आदिवासी बांधव केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये प्रामुख्याने जंगलात वस्ती करून राहतात, ज्यांची जीवनशैली, खाण्याच्या सवयी आणि चालीरीती सामान्य लोकांपेक्षा भिन्न आहेत. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटल्यामुळं आदिवासी समाज आजही मागासलेला आहे. त्यामुळेच भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या हक्काकडे लक्ष वेधण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जात असून या निमित्ताने विविध कार्यक्रमही घेतले जातात. याचंच औचित्य साधत अंबरनाथ तहसील कार्यालयात अंबरनाथ तालुक्यातून आदिवासी बांधव शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. अशा या आदिवासी बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या आनंदात सामील होण्यासाठी अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनीही तहसील कार्यालयात उपस्थिती लावली होती.
आज जागतिक आदिवासी दिन, जागतिक क्रांती दिन आज मोठ्या प्रमाणे अंबरनाथ तालुक्यातील सर्व माझे कष्टकरी दलित आदिवासी बांधव या ठिकाणी साजरा करत आहेत. उत्साहाने नाचून गाऊन आपली जी संस्कृती आहे आदिवासी समाजाची ती एक या ठिकाणी दिसायला मिळते पूर्ण मैदानामध्ये आणि सर्वजणच आनंदाचा उत्सव तो साजरा ते करतायत. सर्व संघटनेचे पदाधिकारी, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सर्वांनी आपापल्या संघटनेच्या माध्यमातून आज क्रांती दिन, आदिवासी क्रांती दिन दिवस म्हणून आज साजरा करत आहेत आणि सर्वांना एक वेगळी ओळख आपल्या ह्या आदिवासी दिनाचा त्याचं महत्त्व पटवून देण्याचं काम हे करत आहेत. आदिवासी बांधवांना आजच्या या क्रांती दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो की आजचा हा दिवस चांगला आपण सगळेजण साजरा करतोय. जय आदिवासी, जय आदिवासी.
जय आदिवासी,
तर या निमित्ताने अनेक समाजसेवकही या ठिकाणी उपस्थित होते. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे प्रकाश नलावडे यांनीही आदिवासी बांधवांच्या समस्या आणि प्रशासनाचे त्यांच्याकडे होणारे दुर्लक्ष याकडे लक्ष वेधले आहे.
नमस्कार. आज जागतिक आदिवासी दिन हा इतक्या मोठ्या जल्लोषामध्ये लोक जे आपण करतोय, हा जल्लोष हा कायम असला राहिला पाहिजे. तसाच की आपले आदिवासी बांधव हे सर्व प्रभागातून एकत्र आलेत, यांच्या प्रश्नाकडेही आपले अंबरनाथ तहसीलदार असेल, अंबरनाथ नगरपालिका असेल, या सर्वांनी जातीने लक्ष दिलं पाहिजे. आदिवासी दिन हा साजरा करत असताना या आदिवासींचे प्रश्नही आपण सगळ्यांनी जाणून घेतले पाहिजेत. आजही आपला आदिवासी समाज हा आपला शिक्षणापासून वंचित राहिला नाही गेला पाहिजे. इतका शिक्षित प्रगत झालेला आहे, पण त्यानुसार त्यांची परिस्थिती बदलली गेली पाहिजे. म्हणून आज या जागतिक दिनाच्या निमित्त माझ्या भालचंद्र भोईर प्रतिष्ठानतर्फे व माझ्या समस्त बारकुपाडातर्फे मी या आदिवासी दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.